नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. महाविकास आघाडीच्या आंदोलनाला यश, उपोषणाची सांगता, घरकुलाचा निधी वितरणास सुरुवात, नमुना ड साठी प्रशासन लागले युद्ध पातळीवर कामाला. महाविकास आघाडीच्या वतीने मागील एका महिन्यापासून सुरू असलेल्या उपोषणाची प्रत्यक्ष दखल होत लाभार्थ्यांना घरकुलाचा निधी वितरण्यास सुरुवात झाली. नमुना ड साठी युद्ध पातळीवर प्रशासन कामाला लागले. लेखी आश्वासनानंतर आज साखळी उपोषणाची सांगता करण्यात आली. मात्र अखेरच्या पिढीला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत पाठपुरवठा करतच राहणार असल्याचा विश्वास यावेळी उपोषणकर्त्यांनी व्यक्त केला. शेकडो वर्षापासून शासकीय जागेवर राहणाऱ्या त्याच जागेवर मालकी हक्क प्राप्त होण्याच्या मागणीची दखल झाली. शासनाने तशा पद्धतीने अध्यादेश काढले, नियम कायदे तयार झाले. पुसद नगरपालिकेने त्याची अंमलबजावणी करण्यासाठी ठराव पारित केले. त्यानुसार लाभार्थ्यांकडून कागदपत्रे व पंचनामे करण्यासाठी प्रशासन सज्ज झाले. महाभागाने नगरपालिकेच्या सत्ताधाऱ्यांच्या मौखिक संमतीने लाभार्थ्यांकडून मोजणी तातडीने होते अशी बतावणी करून प्रत्येकी 350 रुपये नमुना ड साठी घेतले. त्यालाही 4 वर्षे लोटल्या गेली, तरीही नमुना ड त्या लाभार्थ्यांपासून नागरिक वंचित राहिले. घरकुल मंजूर होऊनही निधी मिळाला नाही. यासह ज्यांना घर नाही त्या सर्व बेघरांच्या प्रश्नाने जनता त्रस्त होती. या सर्व बाबीसाठी सत्तेत असताना नगरसेवक sakib shaah यांनी सत्ताधाऱ्यांसह प्रशासनाची चांगलीच कानउघडणी केली होती. उपोषणाच्या मार्गाने घरकुल लाभार्थ्यांसाठी कोट्यावधीचा निधी खेचून आणला होता. त्यामुळे पीडित जागरूक जनता, त्रस्त नागरिक sakib shaah यांच्याकडून मागण्या पूर्ततेची अपेक्षा व्यक्त करीत होते. शेवटी नाईलाजाने जनतेच्या अपेक्षा पूर्ततेसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पुसद शहराध्यक्ष sakib shaah यांनी 15 दिवसात घरकुलाचा रखडलेला निधी नमुना ड व बेघरांना घरांचा लाभ मिळवून देण्याच्या मागणीची पूर्तता करावी म्हणून निवेदनाद्वारे मागणी केली होती. लोकहिताच्या मागणीची माहिती होताच वंचित बहुजन आघाडी व काँग्रेस अल्पसंख्याक लीगल सेल व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी सोबत राहण्याची तयारी दर्शवली आणि साखळी उपोषणाच्या स्वरूपाने संयुक्तपणे महाविकास आघाडीची 16 जानेवारी 2024ला साखळी उपोषणाची सुरुवात झाली. आपल्या हक्कासाठी लढणाऱ्या या आंदोलनाला नागरिकांनी कुटुंबासह सहभाग नोंदविला. Birsa Munda brigade, Bhim army, MIM पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटनेने पाठिंबा दर्शविला. जागरूक नागरिकांनी पुढाकार घेतला, तरीही नगर प्रशासन झोपलेलेच होते. उपोषणातील दिवसगणित गर्दी वाढतच होती. नागरिकांचा संताप वाढत होता. उपोषणकर्त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या तर आपल्याला श्रेय घेता येणार नाही म्हणून लोकप्रतिनिधींनी प्रशासनामार्फत मागण्या रोखून ठेवल्याचा आरोप सुद्धा उपोषणकर्त्यांनी केला होता. शासन कुंभकर्णी झोपेत गेले, त्यामुळे आपल्या हक्काचे व अधिकाराचे मिळवण्यासाठी संतप्त उपोषणकर्त्यांनी ताला ठोकोचा इशारा दिला तरीही प्रशासन जागले नाही. थातुरमातुर उत्तराने टाळाटाळ करीत शेवटी संतप्त आंदोलकांनी पोलिसांच्या दंडुकेशाहीला न जुमानता जेलमध्ये जाण्याच्या मानसिकतेने नगरपालिकेला ताला ठोकोचा आक्रमक पवित्रा घेतला. त्याने प्रशासन खडबडून जागे झाले. त्यांची कुंभकर्णी झोप उडाली. लोकप्रतिनिधीला न जुमानता त्यांनी अखेर 15 दिवसात मागण्या पूर्ण करू असे लेखी आश्वासन दिले. आंदोलनकर्त्यांनी ताला ठोकून आंदोलन स्थगित केले, मात्र साखळी उपोषण चालू ठेवले. प्रशासन कामाला लागले, परंतु दिवसामागे दिवस जात असल्याने शेवटी आज महाविकास आघाडीच्या वतीने sakib shaah हे आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा देणारे पत्र दिले. ताला ठोकीच्या वेळी आंदोलन आक्रमक झाले होते आणि आता आमरण उपोषण केल्यास प्रशासनाच्या अंगलट येऊ शकते अशी समज आल्याने उपोषणकर्त्यांच्या मागणीची नगरपालिकेने दखल घेतली आणि घरकुलाचा निधी लाभार्थ्यांच्या खात्यात वळती करण्याचा सुरुवात केली व इतर मागण्यांचे युद्धपातळीवर प्रयत्न सुरू असल्याचे नगरपालिकेच्या वतीने लेखी पुरावे देऊन लेखी आश्वासनाचे पत्र देण्यात आले. मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांच्या हस्ते उपोषणकर्त्यांना ऊसाचा रस पाजून आज उपोषणाची सांगता करण्यात आली. यावेळी उपोषणकर्ते आंदोलक राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पुसद शहर अध्यक्ष sakib shaah, बहुजन आघाडीचे पुसद तालुका अध्यक्ष बुद्धरत्न भालेराव, शहराध्यक्ष जयनंद उबाळे, विजय बाबर, अर्जुन राठोड, इश्तियाक भाई, जहीर भाई, डॉक्टर राऊत, सलीम भाई व आंदोलनाला असंख्य सर्वसामान्य नागरिक, कार्यकर्ते व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला होता. RNN news Marathi, Pusad.
या pusad नगरपालिका समोर आज 26 दिवसापासून कार्यान्वयन उपोषण सुरू होते आणि ते उपोषण मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेब गट, वंचित बहुजन आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच काँग्रेस अल्पसंख्याक सेलकडून महाविकास आघाडीकडून या उपोषणाची सुरुवात इथं झाली होती. त्यानंतर 1 तारखेला हजारोच्या संख्येने इथं ताला ठोको आंदोलन पण करण्यात आला होता. त्यानंतर जे लेखी आश्वासन मुख्य अधिकारी साहेबांनी दिला होता, तर आज त्यांनी ते आपल्याला जे घरकुलचे लाभार्थी आहे त्यांना खात्यात निधी टाकायचं काम आजपासून सुरू केलेलं आहे. तसेच नमुन्याचं कामही ताकदीने चालू केलेलं आहे आणि बेघरचंही. त्या म्हणून मी या उपोषण मंडपात ज्या ज्या पक्षांनी, ज्या ज्या घटकांनी, ज्या ज्या नागरिकांनी पाठिंबा दिलेला आहे, तसेच पत्रकार बंधू असो, Birsa Munda brigade, MIM, Bhim army, स्वाभिमानी शेतकरी संघटना, त्यानंतर बरेचसे संघटना आहे ज्यांनी पाठिंबा दिलेला आहे, त्यांना मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि बुरे लोगों की बुराई फैलाने से जितना समाज का नुकसान नहीं हो रहा है, उससे ज्यादा नुकसान अच्छे लोगों के खामोश रहने से हो रहा है. जय भीम, जय महाराष्ट्र.
उपोषणाचा 27वा दिवस आहे.
26 दिवस झाल्याच्या नंतर दिनांक 1/2/2024 रोजी चारही पक्षाच्या वतीने या नगर परिषद समोर ताला ठोको आंदोलन करण्यात आलं. आज या सर्व गोष्टीची दखल घेत नगर परिषदचे कर्तव्यदक्ष अधिकारी सीओ साहेब व त्यांच्या संपूर्ण टीमने आम्हाला आज लेखी पत्र देऊन आश्वासित केले आहे. आजपासून राहिलेल्या 300 घरकुलांचा शेवटचा हप्ता जो की 20,000 रुपये आहे तो आजपासून सर्वांना देण्यास सुरुवात झालेली आहे. ही आमची पहिली मागणी पूर्ण झाली. त्याचबरोबर नमुना डची जी दुसरी मागणी आहे ती मागणी 15 दिवसाच्या आतमध्ये पूर्णपणे फाईल तयार होऊन यवतमाळ ऑफिसला जाईल आणि तिथून लगेच ती पुन्हा ऑफिसला जाईल आणि जेवढ्या लवकर जमेल तेवढ्या लवकर इथल्या नागरिकांना हक्काचा नमुना ड मिळेल. आणि बेघरांसाठी सुद्धा नगर परिषदने युद्ध पातळीवर काम सुरू केले आहे असे आम्हाला लेखी पत्र देऊन आज त्यांनी आश्वासित केल्यामुळे आज आम्ही मागील 27 दिवसापासून सुरू असलेले साखळी उपोषण चारही समविचारी पक्षाच्या वतीने सुरू असलेले उपोषण आज आम्ही इथे थांबवत आहोत. या उपोषणामध्ये ज्या ज्या सामाजिक संघटनेनी, पत्रकार बंधूंनी, इलेक्ट्रॉनिक मीडिया, वृत्तपत्र वाहिनींनी ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. आपले सहकार्य यापुढे असेच राहावं गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी. हे चारही पक्ष आज एकत्र आले आहेत. यानंतरही गरिबांचा गोरगरिबांचा कुठलाही प्रश्न असो आम्ही इथे वचनबद्ध आहोत की सर्वांच्या प्रश्नासाठी आम्ही एकत्र येऊन लढूयात. जय भीम, जय शिवराय, जय.
लढेंगे और जीतेंगे.